नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचे ज्याही बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही, परंतु ज्यांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यामध्ये मंजूर झालेले आहे त्या बहिणींना आता तिन्ही महिन्याचे म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तिन्ही महिन्याचे 4,500 रुपये खात्यात जमा होणार आहेत. आणि ज्या बहिणींचे सप्टेंबरमध्ये फॉर्म मंजूर आहेत अशा बहिणींना 1,500 रुपये खात्यात येणार आहेत. आणि ज्या बहिणींना अगोदर जुलै ऑगस्टचे 3,000 मिळाले होते त्या बहिणींना आता ह्या महिन्याचे 1,500 रुपये खात्यात जमा होणार आहे. आज 14 सप्टेंबर आहे. आज रात्रीपासून उद्या परवा असे 2-3 दिवसात आपल्याला हा हप्ता खात्यात येणार आहे. तरी ज्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्यात लिंक नाही अशांनी लवकर लिंक करा, जेणेकरून आपल्याला हप्ते खात्यात येतील. धन्यवाद.